nagpur police आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी एक मोठी कारवाई करत तब्बल दोनशे बहात्तर किलो अंमली पदार्थ नष्ट केले. nagpur शहरातील अठरा पोलीस ठाण्यांतर्गत दाखल असलेल्या शंभरपेक्षा जास्त गुन्ह्यांमधून हे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते. त्याची अंदाजे किंमत त्रेचाळीस लाख रुपये आहे. nagpur शहरात गेल्या काही दिवसांपासून ऑपरेशन थंडर सुरू आहे. पोलिसांनी ड्रग्ज तस्करी करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई केली आहे. या मोहिमेदरम्यान जप्त केलेले अंमली पदार्थ सोमवारी nagpurच्या बुटीबोरी येथील maharashtra एन्व्हायरो कंपनीच्या परिसरात जिल्हास्तरीय ड्रग्ज डिस्पोजल कमिटीच्या उपस्थितीत नष्ट करण्यात आले. या कारवाईसाठी कमिटीकडून औपचारिक मान्यता घेण्यात आली. मंजुरी मिळाल्यानंतर जप्त केलेले ड्रग्ज वैज्ञानिक पद्धतीनं नष्ट करण्यात आले. nagpurचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यावेळी प्रामुख्यानं उपस्थित होते. त्यांनी संपूर्ण प्रक्रियेचं निरीक्षण केलं. त्यांनी सांगितलं की हे पाऊल ड्रग्जच्या गैरवापराच्या दुष्परिणामांपासून समाजाला मुक्त करण्यासाठी एक शक्तिशाली संदेश देते आणि nagpur police भविष्यातही अशीच कठोर कारवाई करत राहील असा इशाराही दिला. पोलीस विभागानुसार या कारवाईचा मुख्य उद्देश ड्रग्जच्या गैरवापराची पाळंमुळं उखडून टाकणे आणि समाजात कायदा आणि सुव्यवस्था राखणे हा आहे. तर ऑपरेशन थंडर अंतर्गत पोलिसांनी आतापर्यंत शहरातील विविध कारवाईत अंदाजे बारा कोटींपेक्षा जास्त किमतीचे ड्रग्ज जप्त केले आहेत.
दो सौ बहत्तर केजी जो हमने N D P S psychotropic substances जो जब्ती किया था, आज इसको नष्ट किया जा रहा है। जो भी फॉर्मेलिटीज हैं इसकी, वो सारी फॉर्मेलिटीज के आधार पे पूरी करने के बाद में, जिसमें कि हमारी एक कमेटी होती है जिसमें एडिशनल सी पी क्राइम हमारे हैं, हमारे डी सी पी डिटेक्शन होते हैं और हमारे डी सी पी हेडक्वार्टर, इनकी कमेटी है, उसके आधार पे ये सब चीजें फॉर्मेलिटी के बाद में आज डिस्ट्रॉय किया जा रहा है। इसमें लगभग बीस पुलिस स्टेशन का मुद्देमाल है वो इसके अंदर है और सभी तरह का है, चरस है, गांजा है, एम डी है, ये सभी जो ड्रग्स हैं वो सब इसके अंदर है।